अहिल्या स्मृतीस विनम्र अभिवादन. 13 ऑगस्ट राजमाता अहिल्यामाई होळकर यांचा स्मृतिदिन. या निमित्ताने म्हसोबा देवस्थान, झरी रोड, देवनांद्रा येथे मौर्य क्रांती महासंघाचे संस्थापक माननीय बलभीम माथेले आणि मौर्य क्रांती महासंघाचे पदाधिकारी यांनी नक्षत्रवन निर्मितीच्या कामाचा केला शुभारंभ. महानायक खंडोबा या ग्रंथाचे लेखक माननीय संचित धनवे यांनी सिल्लोड येथे अहिल्या स्मृती दिनाच्या निमित्ताने केले वृक्षारोपण. राष्ट्रमाता अहिल्यामाई होळकर यांच्या स्मृती जागवत खंडोबा मंदिर गोदावरी काठावर मौर्य क्रांती महासंघाच्या मान्यवर पदाधिकाऱ्यांनी रामपुरी, तालुका पाथरी येथे केले वृक्षारोपण. धनगर आणि बहुजन बांधवांचा या उपक्रमात विशेष सहभाग. देवगाव कुसळी जिल्हा परिषद उर्दू शाळेत अहिल्या स्मृती जागवत वृक्षारोपण करून पर्यावरण रक्षणासोबत दिला सामाजिक ऐक्याचा संदेश. यावेळी अहिल्या संघर्ष समितीचे भगवान माथेले, मौर्य क्रांती महासंघाचे शांतीलाल बनसोडे, रामेश्वर हिवाळे, प्रशांत हरकळ, श्रीराम देवगुंडे, संतोष लवटे, जुबेर शेख, इद्रिस पटेल, अब्दुल पटेल, उजेर पटेल, शोएब पटेल, मुजीब पटेल यांची विशेष उपस्थिती होती. वृक्षारोपण करून अनोख्या पद्धतीने आपण अहिल्या मातेचा स्मृतिदिन साजरा करत आहोत. मोठ्या प्रमाणात या निमित्ताने आपण वृक्षाची लागवड करून पर्यावरण रक्षणाच्या कामात सहभाग नोंदवत आहोत. याचा आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर यावेळी दिसून येत होता. शेताच्या बांधावर, शाळा महाविद्यालयांच्या मैदानात, रस्त्यांच्या काठावर उत्स्फूर्तपणे समाजबांधवांनी वृक्षारोपण करून अहिल्या मातेच्या स्मृती जागवल्या. सामूहिक वृक्षारोपणाच्या कार्यक्रमात महिलांनी घेतला उत्स्फूर्तपणे सहभाग. लेखक संचित धनवे वृक्षाला संरक्षक जाळी लावताना. वृक्षारोपणाच्या या कार्यक्रमात शालेय विद्यार्थ्यांचा मोठ्या उत्साहाने सहभाग.
केंद्र संचालक महादेव बोरकर वृक्षारोपण करताना. विदर्भात राजीव गांधी विद्यालय शेलगाव, श्री शिवाजी विद्यालय जवळका रेल्वे, गणोजी गवळी विद्यालय अमानी तालुका मालेगाव येथे अहिल्या स्मृती जागवत वृक्षारोपण. मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांचा उत्स्फूर्त सहभाग. ओंकारनगर बालाजी कॉलनी येथे नागरिकांनी वृक्षारोपण करून अहिल्या स्मृतींना दिला उजाळा. वड, करंज, जांभूळ, चिंच, आंबा, बेल या वृक्षांची लागवड. यात मौर्य क्रांती महासंघाचे प्रदेश उपाध्यक्ष प्रकाश कुटे, शिवाजी वैद्य यांचा पुढाकार. प्रकाश कुटे सर वृक्षारोपण करताना. स्मशानभूमीत मौर्य क्रांती महासंघाच्या कार्यकर्त्यांनी आणि समाजबांधवांनी केले वृक्षारोपण. शिक्षक आणि विद्यार्थी लावलेल्या झाडाला प्रेम देताना. स्मशानभूमीत वृक्षारोपण. माता भगिनींनी केले अहिल्या पूजन. ग्रामपंचायत कार्यालयात अहिल्या स्मृतीला उजाळा. ग्रामदैवत खंडोबा मंदिर लिंबा येथे मौर्य क्रांती महासंघ आणि समविचारी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन वृक्षारोपण करत अहिल्या स्मृती जागवल्या. यावेळी सरपंच अशोकराव दुगाने, माजी सरपंच लक्ष्मण दुगाने, पंचायत समिती सदस्य दगडूभाऊ दुगाने, रामरावजी दुगाने, वडकर सर, बाबुरावजी दळवे, गजानन चव्हाण, सुरेश दुगाने, सुरेश शिंदे, दत्ता दुगाने, राजेश हिंगे, दिलीप दुगाने, बाबुराव दुगाने, बाबा देंडगे, बंडू हराळे, डॉक्टर गोपाळ नरवटे, ज्ञानेश्वर दुगाने आणि समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृक्षारोपणाच्या या कार्यक्रमात विद्यार्थी, शिक्षक आणि ग्रामस्थ, मौर्यक्रांती महासंघाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित. यावेळी मौर्यक्रांती महासंघाचे सुरेश दुगाने आणि सुरेश शिंदे यांनी जागवल्या अहिल्या स्मृती. पश्चिम महाराष्ट्रात मौर्यक्रांती महासंघाचे पदाधिकारी आणि मान फाउंडेशनचे अध्यक्ष श्रीकृष्ण डुबे यांनी अहिल्या स्मृती जागवत समाजबांधवांना सोबत घेऊन शेतशिवारात केले वृक्षारोपण.
मौर्य क्रांती महासंघाचे राम पिसाळ सर यांनी अहिल्या स्मृती दिनानिमित्त आयोजित केली निबंध स्पर्धा. यावेळी त्यांनी शालेय विद्यार्थ्यांना सोबत घेऊन केले वृक्षारोपण. छत्रपती संभाजीनगर येथे सारा वाटिका वरुडकाजी परिसरात अहिल्या स्मृतींना उजाळा देत मौर्य क्रांती महासंघाच्या सुजाता पानजंजाळ, सोमेश्वर पानजंजाळ, रतन पानजंजाळ, सेजल पानजंजाळ, गीता शेळके, प्रगती पानजंजाळ, विजय नवल यांनी केले वृक्षारोपण. खानदेशात अहिल्या स्मृती दिनानिमित्त भटाई देवस्थान, तालुका साक्री येथे ठेलारी समाज नेते विठ्ठलभाऊ मारनर यांच्या प्रमुख उपस्थितीत वृक्षारोपण. यावेळी प्रदेश अध्यक्ष राजीव हाके यांनी दिला अहिल्या स्मृतीला उजाळा. यावेळी मोठ्या संख्येने ठेलारी समाज बांधव यांची उपस्थिती लाभली. पश्चिम महाराष्ट्रात मौर्य क्रांती महासंघाचे कालिदास चोरमले यांनी केले वृक्षारोपण. खानदेशात राजीव गांधी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, गोताणे, तालुका जिल्हा धुळे येथे संस्थेचे मान्यवर पदाधिकारी तसेच मुख्याध्यापक S. C. Patil sir, R. M. Padmar sir, वरिष्ठ लिपिक Bhausaheb Prashant Patil, M. D. Patil sir, B. M. Patil sir, D. P. Patil sir, G. G. Patil sir, Kiran Masule sir, D. R. Patil sir, Shrimati Halore madam आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी वृक्षारोपण करत अहिल्या मातेचा स्मृती दिवस अनोख्या पद्धतीने साजरा केला. यावेळी गोताणे गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर महाराष्ट्रभर मौर्य क्रांती महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी अहिल्या स्मृतीला उजाळा देत वृक्षारोपण करून पर्यावरण रक्षणाचा संदेश दिला. जय अहिल्या, जय मौर्य.